हॅलो सर, तुम्ही एक रेस्टॉरंट युजर असाल किंवा हॉटेल युजर असाल किंवा तुम्हाला तुमच्या वाईन स्टोअरसाठी, लिकर स्टोअरसाठी, बारसाठी जर सॉफ्टवेअर शोधत असाल तर हे आपलं तुम्हाला perfect restaurant hotel management software आहे. ओके, कंप्लीट डॅशबोर्ड भेटतो तुम्हाला. फ्लोअर वाईज बिलिंग करू शकता, multiple floor wise multiple tables sub tables maintain करू शकता. ओके, इथे running tables plus empty tables search करू शकता. KOT, food bill, table shift पण करू शकता. ओके, सिंगल क्लिकवर तुम्ही बिल कन्वर्ट करू शकता. ओके, then तुम्ही proper inventory plus stock inventory, accounting, KOT management plus तुमचं bill management, multi mode of payment सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाते. परफेक्ट आपलं असं बिल जनरेट होतं. ओके, वरती तुमचा लोगो वगैरे सेट करू शकता. टेबल वाईज वेटर मॅनेजमेंटची पण प्रोव्हिजन आहे. ओके, त्याच्यानंतर इथे आपलं सगळे डिटेल्स इथे प्रॉपर तुमचं बिल आणि इथे तुमचा परफेक्ट QR code पण जनरेट होतो. जेवढ्या अमाऊंटचं बिल असतं तेवढ्याच अमाऊंटचा QR code आपल्या सॉफ्टवेअरमध्ये डायरेक्ट जनरेट होतो. इझिली डायरेक्ट कस्टमर तुम्हाला हे QR code scan करून ऑटोमॅटिक सिंगल क्लिकवर पे करू शकतो. म्हणजे तो UPI असतो तो इथे लिंक करता येतो, जेणेकरून डायरेक्ट कस्टमरला पेमेंटची अमाऊंट टाकत बसायची गरज नाही, डायरेक्ट स्कॅन करून पे करू शकतो. एवढं एवढं इझी आणि सोपं आहे बिल बनवणं ऑपरेटिंगला. ओके, सिंगल क्लिकवर पूर्ण डॅशबोर्ड दिसतो. ओके, इथे तुम्ही बघू शकता मल्टिपल टेबल्स, मल्टिपल वेटर्स वगैरे हँडल करू शकता. Daily sale, purchase, inventory, KOT, stock management सगळं याच्यामध्ये होतं. प्लस डेली तुम्हाला मोड ऑफ पेमेंट समरी वगैरे पण तुम्हाला भेटून जाईल सर. कॅश किती आले, जीपे किती काय, प्लस तुमचं आउटस्टँडिंग वगैरे, क्रेडिट बिल वगैरे, कॉम्प्लिमेंटरी KOT वगैरे सगळं मॅनेज करू शकता. बाकी हे software sir complete restaurant, hotel, lodging, resort, तुमचं बार असेल तर सगळ्यासाठी आपलं हे सॉफ्टवेअर चालतं. कस्टमाइज करून त्या त्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही एकाच सॉफ्टवेअरमध्ये सगळं मॅनेज करू शकता. रूम मॅनेजमेंटची पण प्रोव्हिजन आहे आपल्यामध्ये. ओके, रूम पण मल्टिपल रूम्स, त्यांचं चेक इन चेकआउट प्लस तुमचं रूमचं बिल प्लस आउटस्टँडिंग आणि रूम आणि रेस्टॉरंट दोन्ही याच्यामध्ये तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये मॅनेज करू शकता सर. असे हे सॉफ्टवेअर आहे. तुम्हाला फ्रीमध्ये जर Demo इन्स्टॉल करून पाहिजे असेल तर आम्हाला कधीही कॉल करा, फ्रीमध्ये तुम्हाला Demo दिला जाईल सर. अजून काही माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. A to Z याच्यामध्ये सगळे ऑप्शन दिलेले आहेत बघा. ओके, एंट्रीमध्ये ऑल टाईप्स सगळ्या एंट्री याच्यामध्ये दिलेल्या आहेत. GST billing वगैरे सगळं तुम्ही याच्यामध्ये करू शकता सर. स्टॉक मॅनेजमेंट पण करू शकता. A to Z सगळे रिपोर्ट्स पण याच्यामध्ये अवेलेबल्स आहेत. ओके, तुम्हाला कोणत्या रिलेटेड अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर आमच्या नंबरला कॉल करा, फ्रीमध्ये तुम्हाला Demo दिला जाईल सर. Okay, thank you.